नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 13, कार्यात्मक व्याकरण सर्वनाम, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठीसाठी प्रथम व्हिडिओ बघत आहोत आपण. तर चला सुरुवात करूया आपल्या क्विजकडे. बघा, सर्वनाम लक्षात ठेवा. एक, अतुल खूप व्यायाम करतो, तो सुदृढ आहे. वरील दुसऱ्या वाक्यातील तो हा शब्द अतुल या नामाऐवजी वापरला आहे. अशा रीतीने नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. वरील दुसऱ्या वाक्यातील तो हे सर्वनाम आहे. मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, आपण, स्वतः ही मराठीतील सर्वनामे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, त्यांनी अपघाताची सविस्तर बातमी फोटोसह वृत्तपत्रामधून प्रसिद्ध केली. पर्याय हे बघा, त्यांनी सविस्तर प्रसिद्ध केली. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय बरोबर असेल? ए उत्तर बरोबर आहे, त्यांनी अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. खेड्यापाड्यामध्ये गुणवत्ता असते पण ती शोधावी लागते. पर्याय हे बघा, गुणवत्ता असते, शोधावी आणि ती. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. उत्तर आहे डी, ती. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. त्याच्या पैशाला पाय फुटले. पर्याय हे बघा, फुटले, पाय, त्याच्या पैशाला. कोणतं उत्तर बरोबर असेल? टाइम सुरू. फुटले, सी उत्तर बरोबर आहे, त्याच्या, अगदी बरोबर. पुढचा प्रश्न बघूया. तुला आणखी काही हवे असल्यास सांग. पर्याय हे बघा, तुला आणखी हवे असल्यास. कोणतं पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. ए उत्तर बरोबर आहे, तुला, अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही. पर्याय हे बघा, ए शिकार, बी मी, सी करणार, डी प्राण्याची. कोणतं उत्तर अचूक असेल? टाइम सुरू.
बी उत्तर बरोबर आहे, मी अगदी बरोबर. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक वाक्यातील रिकाम्या जागी लिहिण्यासाठी योग्य सर्वनाम निवडा व त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. एक आहे त्यामधलं रिकामी जागा मुलीला आज बक्षीस मिळाले. पर्याय हे बघा, कोण, त्या, काय आणि ही. कोणतं उत्तर अचूक असेल? टाइम सुरू. बी उत्तर बरोबर आहे, अगदी बरोबर. पुढचा प्रश्न बघूया. हे बघ आता शेवटचं रिकामी जागा हात जोडले. पर्याय हे बघा, मला, हा, तो आणि तुला. टाइम सुरू. डी उत्तर बरोबर आहे, तुला अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. तुमचे पत्र मिळाल्यावर रिकामी जागा शाळेत सगळ्यांना दाखवीन. पर्याय हे बघा, तू, मला, मी आणि आम्ही. कोणतं उत्तर अचूक असेल? टाइम सुरू. सी उत्तर बरोबर आहे, मी अगदी बरोबर. पुढचा प्रश्न बघूया. जंगलात गेल्यावर एकही प्राणी न दिसल्यास रिकामी जागा नाराज होतो. कोणतं पर्याय बरोबर असेल? पर्याय हे ती, त्याने, मला, आपण. टाइम सुरू. डी उत्तर बरोबर आहे, आपण अगदी बरोबर. पुढचा प्रश्न बघूया. काल बाबांचा 50वा वाढदिवस होता. पर्याय हे बघा, माझा, त्याचा, तिचा आणि त्यांचा. कोणता बरोबर उत्तर असेल? टाइम सुरू. डी उत्तर बरोबर आहे, त्यांचा. पुढचा प्रश्न बघूया. ताईला वहिनीने शाळेतून घरी आणले. पुढील प्रत्येक वाक्यातील अधोरेखित नामाऐवजी कोणते सर्वनाम वापरता येतील? त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचं आहे तुम्हाला. पर्याय हे बघा, मी, त्याने, तू आणि तिने. टाइम सुरू.
डी पर्याय बरोबर आहे, तिने. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक वाक्यातील अधोरेखित नामाऐवजी कोणते सर्वनाम वापरता येईल ते ठरवून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. तिच्या, तिचे, त्याच्या आणि आमच्या. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. त्यांच्या. अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. सतीश आज रात्री सिनेमाला जाणार आहे. पर्याय हे बघा, आम्ही, मी, तो आणि हा. टाइम सुरू. सी उत्तर बरोबर आहे, तो. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पर्याय हे बघा, महाराजांच्या कानावर प्रजेचं गाऱ्हाणं येत होतं. त्याचे, तिचं, त्याच्या, माझे. टाइम सुरू. बी उत्तर बरोबर आहे, अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. चौथा मधला एक आहे, पुढील प्रत्येक गटातील सर्वनाम असलेला शब्द निवडून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पर्याय हे बघा, पण, हे, काम, नाव. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. बी उत्तर बरोबर आहे, हे अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक गटातील सर्वनाम असलेला शब्द निवडून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पर्याय हे बघा, मी, जा, ए आणि खा. कोणता पर्याय अचूक असेल? टाइम सुरू. ए उत्तर बरोबर आहे, मी. अगदी बरोबर. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक गटातील सर्वनाम असलेला शब्द निवडून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पर्याय हे बघा, प्रातकाल, दुःख, स्वतः, स्वस्थ. टाइम सुरू. सी उत्तर बरोबर आहे, स्वतः. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील प्रत्येक गटातील सर्वनाम असलेला शब्द निवडून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पर्याय ए आपण, बी आहे आणि, सी आहे आनंद आणि डी आहे आहे. टाइम सुरू.
ए उत्तर बरोबर आहे. आपण अगदी उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक गटातील सर्वनाम असलेला शब्द निवडून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ तुम्हाला रंगवायचं आहे. पुढचा पर्याय बघा, खरे, बी आहे आज, सी आहे असला आणि डी आहे कोण. टाइम सुरू. डी उत्तर बरोबर आहे, कोण. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक वाक्यात एकूण किती सर्वनामे आले आहेत ते ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि तो मी तेल तूप मीठ वांगी आणखी ती काय सांगी. पर्याय हे बघा, 2, 4, 1 आणि 3. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. डी पर्याय बरोबर आहे, 3. पुढचा प्रश्न, पुढील प्रत्येक वाक्यात एकूण किती सर्वनामे आलेले आहेत ते ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ तुम्हाला रंगवायचं आहे. कोणीही कोणावर विसंबून राहू नये. पर्याय आहे बघा, 1, 3, 4 आणि 2. टाइम सुरू. डी उत्तर पर्याय बरोबर आहे, अगदी बरोबर. पुढचा प्रश्न बघूया. सर्व कामे स्वतः करून आपण आपला विकास साधूया. पर्याय आहे बघा, 4, 2, 3, 1. टाइम सुरू. सी हे उत्तर बरोबर आहे, अगदी बरोबर उत्तर. पुढचा प्रश्न बघूया. दारामागे कोण लपलंय त्यांना मी पाहिलं बरं का? पर्याय हे बघा, 3, 4, 2, 5. कोणतं उत्तर बरोबर असेल? टाइम सुरू. ए उत्तर बरोबर आहे, 3. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.